समस्थानिके. मुलांनो, आता आपण समस्थानिकांविषयी माहिती अभ्यासूया. मूलद्रव्याचा अणुअंक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे. अणुअंक हाच मूलद्रव्याची रासायनिक ओळख आहे. निसर्गामध्ये काही मूलद्रव्यांमध्ये अणुअंक सारखाच असतो, परंतु अणुवस्तुमानांक मात्र विभिन्न असे अणू असतात. एकाच मूलद्रव्याच्या अशा भिन्न अणुवस्तुमानांक असलेल्या अणूंना समस्थानिके म्हणतात. उदाहरणार्थ कार्बनची 3 समस्थानिके आहेत. ती म्हणजे C12, C13, C14. समस्थानिकांचा अणुवस्तुमानांक 12C, 13C, 14C या पद्धतीने दर्शवितात. समस्थानिकांची प्रोटॉन संख्या समान असते, परंतु न्यूट्रॉन संख्या भिन्न असते. हे आपल्याला खालील तक्त्यावरून समजेल. या तक्त्यावरून आपल्या लक्षात येईल की या उदाहरणामध्ये अणुवस्तुमानांक बरोबर 12 आहे, प्रोटॉन संख्या बरोबर 6 आहे, म्हणून न्यूट्रॉन संख्या बरोबर अणुवस्तुमानांक वजा प्रोटॉन संख्या. अणुवस्तुमानांकातून प्रोटॉन संख्या वजा केल्यास न्यूट्रॉन संख्या मिळते, म्हणून कार्बनच्या 12 अणुवस्तुमानांकातून 6 प्रोटॉन वजा केल्यावर 6 ही न्यूट्रॉन संख्या मिळाली. अशा प्रकारे या सूत्रांच्या सहाय्याने आपण न्यूट्रॉन संख्या काढू शकतो. आता आपण समस्थानिकांचे उपयोग काय आहेत ते पाहूया. समस्थानिकांचे उपयोग. बऱ्याच क्षेत्रात समस्थानिकांचा उपयोग होतो. काही मूलद्रव्यांची समस्थानिके किरणोत्सारी असतात. त्यामुळे औद्योगिक क्षेत्र, कृषी क्षेत्र, वैद्यक क्षेत्र, संशोधन अशा विविध क्षेत्रात समस्थानिकांचा उपयोग करतात. 1. युरेनियम 235चा उपयोग केंद्रकीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी केला जातो. 2. कॅन्सरसारख्या आजारावर उपचार करण्यासाठी कोबाल्ट 60 अशा किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग वैद्यकीय क्षेत्रात केला जातो. 3. गॉयटर या थायरॉइड ग्रंथींच्या आजारावरील उपचारासाठी आयोडीन 131 या समस्थानिकाचा उपयोग होतो. 4. तसेच किरणोत्सारी मूलद्रव्यांच्या समस्थानिकांचा उपयोग जमिनीखाली असलेल्या नळांमधील चिरा शोधण्यासाठी होतो. उदाहरणार्थ सोडियम 24. 5. अन्नपदार्थांचे सूक्ष्म जीवाणूंपासून परीक्षण करण्यासाठी किरणोत्सारी मूलद्रव्ये उपयोगी पडतात. 6. जीवाश्मांचे वय निश्चित करण्यासाठी C14 या किरणोत्सारी समस्थानिकाचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे विविध क्षेत्रांमध्ये समस्थानिकांचा उपयोग केला जातो.